वो आयो मेरी मजार पर मिट्टी झाड़कर बैठ गए आरवीच्या नेत्यांची शहरांना झुगलबंदी वदत आर्वी येथे विविध कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलाय कार्यक्रमाला खासदार अमरकडे यांच्यासह सर्व भाजप आमदार उपस्थित होते यासवेळी आरवी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आगमनानिमित्त मुख्यमंत्री म्हणून आलेल्या फडणवीसांवर आरवीचे आमदार सुमित वानखडे यांनी शेरोशायरी केली त्यांच्या सुमणे उधळली गेली एकेकाळी देवेंद्र दे फडणवीस यांचे पीए राहिलेले आमदार सुमित वानखडे यांच्या भाषणातील या शेरोशायरीने सर्वांचे लक्ष वेधले पण जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र देवें दे फडणवीस भाषण द्यायला उठले आणि सुमित वानखडे यांच्या शायरीची आठवण करीत त्या शायरीला प्रतिउत्तर दिले मात्र मुख्यमंत्र्यांची शायरी ऐकून सारेच अवाल झाले मुख्यमंत्र्यांचा शायरीचा हा अंदाज सर्वांनाच अनोखा वाटलाय नेमकी ती शायरी काय होती तीही ऐकूयात यांचा शेर आहे वो आए हमारे घर में खुदा की कुदरत है वो आए हमारे घर में खुदा की कुदरत है कभी हम उनको कभी अपने घर को देखते हे घर म्हणजे आमचं आरवी विधानसभा आहे आणि आज आपण आलात आपला सर आपकी एक शेर मैं आठ तो तुम आ गए हो तुम आ गए हो तो कुछ चांदनी सी बात हो तुम आ गए हो तो कुछ चांदनी सी बात हो जमीन पे चांद कहा रोज रोज उतरता है जमीन पे चांद कहा रोज रोज उतरता है धन्यवाद जय हिंद सुमित धोन ने इत की शेरोशायरी के लिए भाषण ते मनती वो आए मेरी मजार पर मिट्टी झाड़कर बैठ गए वो आए मेरी मजार पर मिट्टी झाड़कर बैठ गए और दिये में जो झाड कर बैठ गे चले गए त्यामुळे आता काही ना काही तर मला करावंच लागेल हे माझ्या लक्षात आलेलं आहे आणि हे लोक एवढे हुशार आहेत यांना माहिती